नमस्कार, S PRIME न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मराठा आरक्षणाचं आंदोलन आता आज मुंबईकडे कूच होताना दिसतंय. त्यामुळे सरकारची डोकेदुखी वाढली आहे. मात्र यासाठी सरकार उपाययोजना करण्याऐवजी पेच डावपेच करताना अप्रत्यक्ष दिसतंय. परंतु त्याहून पुढं जात आंदोलनकर्ते मनोज जरांगे हे या डावपेचावर मात करत आपली चाणक्य नीती वापरत ते प्रभावी ठरताना दिसत आहेत. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे यांची मुंबईकडे कूच. लाखो समाज बांधव आंदोलनात रस्त्यावर. मात्र हे आंदोलन मुंबईत येऊ नये यासाठी सरकारकडून अनेक वेळा दबाव आणला तर अनेक वेळा खोटी आश्वासने देखील देण्यात आली. तर आता नव्याने गुणरत्न सदावर्ते यांनी न्यायालयात याचिका दाखल करून हा मोर्चा रोखण्याचा आटोकाट प्रयत्न केला आहे. ही आहे सरकारची प्रत्यक्ष अप्रत्यक्ष डावपेच. मागील अनेक दिवसापासून आपण पाहतोय की सदावर्ते हाच मराठा आरक्षणाला मोठा विरोध करताना दिसतोय. मग गुणरत्न सदावर्ते कोण आहे, ज्याने महाविकास आघाडीच्या कार्यकाळात देखील ST कर्मचाऱ्यांच्या विरोधात मोठं आंदोलन उभारलं आणि सरकारला वेठीस धरलं, ऐन सणासुदीत अनेक प्रवाशांना वेठीस धरलं, त्यावेळी त्याला जनता जनार्दन आठवली नाही का, असा सवाल आता मराठा आंदोलनकर्त्यातून येतोय. मग आजच मुंबईतील जनता त्याला आठवते का? त्याचबरोबर सदावर्ते कोणाला I love you म्हणतो हे देखील साऱ्या जगाला माहीत असल्याचं आता आंदोलनकर्त्यातून चर्चा आहे. त्यामुळे मराठा आंदोलनावर सरकार पेच डावपेच करतं हे नक्की. त्याचबरोबर मनोज जरांगे हे कमी शिकले असतील नक्कीच, पण राजकीय डावपेचांचा अनुभव खूप मोठा आहे, म्हणूनच ते मुंबईपर्यंत यशस्वी झाले हे नक्की. काल जरी शासनाने आझाद मैदानावर मर्यादित लोकांना घेऊनच आंदोलन करता येईल असे नमूद केले असले तरी या देखील डावपेचाला चाणक्य नीती वापरूनच ते यशस्वी होणार हे खरं आहे.